आपल्या देशात अंधश्रद्धा, भ्रम, अज्ञान आणि धर्मभोळेपणा यात बुडून गेलेले कितीतरी लोक आहेत. कित्येकदा तर चांगले शिकले सवरलेले सुद्धा अशा अंधश्रद्धेच्या भोवऱ्यात गुरफटलेले दिसून येतात. त्यांच्या श्रद्धा इतक्या विचित्र असतात की या विज्ञान युगात कार्यकारणाचा शोध घेऊ बघणाऱ्यास या लोकांच्या गोष्टी समजणं फार कठीण होऊन बसतं. आपल्या राहण्या वागण्याच्या घाणेरड्या सवयींमुळे उद्भवणाऱ्या रोगांना, आजारांना ते देवीचा कोप मानतात आणि त्यांना प्रसन्न करण्याकरता बकरे किंवा कोंबडी यांचा बळी देतात. बिहार प्रांतातल्या चंपारण जिल्ह्यात एका खेडेगावातून एक दिवशी बळी चढवणाऱ्या लोकांचा घोळका देवीच्या देवळाकडे चालला होता. गांधीजींचा मुक्काम त्या दिवशी त्याच गावात होता. घोळक्यातले लोक भयंकर आरडाओरडा करत चालले होते. त्यामुळे दूर अंतरावरच्या लोकांनाही ही मोठी यात्राच चालली की काय असं वाटावं. ही गर्दी गांधीजी राहत होते त्या जागेजवळ आली. गांधीजींनी जवळच बसलेल्या कार्यकर्त्याला विचारलं, लोकांनी ही मिरवणूक कशाकरता काढलीये आणि हे लोक इतके आरडाओरडा का करतायत? कार्यकर्त्याला काहीच माहीत नव्हतं. मोठ्या उत्सुकतेनं गांधीजी स्वतः बाहेर आले. सरळ त्या गर्दीपाशी जाऊन पोचले. मिरवणुकीपुढे एक सुंदर धष्टपुष्ट बकरा चालला होता. त्याच्या गळ्यात फुलांच्या माळा घातल्या होत्या. त्याच्या कपाळावर शेंदूर फासला होता. तो देवीचा बळी होता. थोड्याच वेळात त्याच्या रक्तानं देवीचं मस्तक माखलं जाणार होतं. म्हणूनच ते लोक त्या बकऱ्याला देवीपुढे घेऊन चालले होते. अंधश्रद्धेत बुडून गेलेल्या लोकांचं हे हुबेहूब चित्र पाहून गांधीजींचं मन करुणेनं आणि दयेनं भरून गेलं. लोक आरडाओरडा करत पुढे चाललेच होते. थोडा वेळ आपल्या कामाचा विचार बाजूला ठेवून गांधीजी त्या मिरवणुकीत दाखल झाले. सर्व लोक आपल्या आपल्या धुंदीतच होते. कोणाचंही लक्ष गांधीजींकडे गेलं नाही. ती यात्रा देवीच्या स्थानापर्यंत येऊन पोचली. आता बकऱ्याचा बळी देण्याचा विधी सुरू होणार इतक्यात गांधीजी लोकांच्या पुढे येऊन उभे राहिले. त्यातले काही ग्रामस्थ चंपारणच्या सत्याग्रहाचे नेते म्हणून गांधीजींना ओळखत होते. अरे, हे तर गांधीजी, आपल्या गोंधळात हे कुठून आले? निळीचे गोरे व्यापारी जुलूम करत होते, त्यातून सोडवणारे, आम्हाला तारणारे गांधीजी. सगळे लोक चूप झाले. तेव्हा गांधीजींनी त्यांना विचारलं, या बकऱ्याला तुम्ही इथं कशासाठी आणलंय? देवीला बळी देण्यासाठी, लोक म्हणाले. देवीला बकऱ्याचा बळी तुम्ही का म्हणून चढवताय? देवीला प्रसन्न करण्यासाठी, लोक म्हणाले. गांधीजी म्हणाले, पण बकऱ्यापेक्षा तर मनुष्य श्रेष्ठ आहे ना, मग मनुष्याचा बळी दिला तर देवी जास्त प्रसन्न नाही का होणार?
गांधीजींचा हा प्रश्न ऐकून लोक मोठ्या विचारात पडले. कोणी काहीच बोलेना. गांधीजी म्हणाले, इथं तुमच्यात कोणी असा एखादा मनुष्य नाही का की जो देवीला स्वतःचा बळी द्यायला तयार आहे? तुमच्यातून कोणी तयार नसेल तर मी आपला स्वतःचा बळी द्यायला तयार आहे. बकऱ्याचा बळी चढवण्यापेक्षा देवीला जो अधिक आवडतो त्याचाच म्हणजे मनुष्याचा बळी आपण चढवूया की. सारे लोक एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. काय उत्तर द्यायचं? आपलं दुःख प्रगट करत गांधीजी पुन्हा म्हणाले, मुक्या निर्दोष प्राण्यांच्या रक्ताने का कुठे देवी प्रसन्न होत असते? रक्तानेच देवी प्रसन्न होणार असेल तर मनुष्याचं रक्त जास्त किमती आहे, तेच देवीला अर्पण करावं. पण असं तर कोणी करत नाही ना. कोणत्याही निर्दोष प्राण्याला बळी देणं पुण्याचं नसून ते पाप आहे, अधर्म आहे तो. तर मग तुम्हीच आम्हाला सांगा की खरा धर्म कशात आहे? लोकांनी गांधीजींना विचारलं. ते म्हणाले, सत्यानं वागा, प्राणीमात्रांवर प्रेम करा, या बकऱ्याला सोडून द्या. याच्या सुटकेनं देवी जितकी प्रसन्न होईल तितकी कशानंच होणार नाही. लोक हा प्रेमाचा अमर संदेश ऐकत होते. त्या सगळ्यांवर जादूसारखा परिणाम झाला. बकऱ्याला तर त्यांनी सोडून दिलंच, देवीला बळी दिल्याशिवायच सगळे लोक परतले. हजारो वर्षांपूर्वीच्या भगवान बुद्धाच्या जीवनातल्या घटनेची आठवण करून देणारा हा एक लहानसा पण फार महत्त्वाचा प्रसंग होता. गावातल्या भोळ्या भाबड्या लोकांच्या जीवनात त्यानं प्रेमाची ज्योत उजळून दिली. असे होते करुणेचे आणि प्रेमाचे सागर आपले गांधीजी. आपल्या देशात अंधश्रद्धा, भ्रम, अज्ञान आणि धर्म.